प्रमाण ित आणि जिल्हा परिषदांच्या शाळांमधील शिक्षकांची मंजूर पद कमी होत असल्याचं निरीक्षण शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नोंदवलं या पार्श्वभूमीवर सध्या पवित्र पोर्टल जी शिक्षक भरती सुरू आहे ती अवघ्या अकरा हजार पदांसाठी आहे त्या चार हजार शिक्षक जिल्हा परिषदांच्या शाळांमधील तर सुमारे साडेसहा हजार पद खासगी अनुदानात शाळा चार, अनुदानित शाळांमधील शिक्षकांची असल्याची माहिती आहे सत्तर हजार शिक्षकांची पदं घटली असल्याचं एकंदरीत बघायला मिळत आहे मोठी वाढ झालेली आहे तीन दिवस बेरोजगारीचं प्रमाण वाढलंय आणि आन त्यात आणखी भर पडली आहे गेल्या पंधरा वर्षांमध्ये राज्यातील झेडपी सह अनुदानित शाळांमधील सत्तर हजार शिक्षकांची पदं घटलेली आहे अनुदानित आणि जिल्हा परिषदांच्या शाळांमधील शिक्षकांची मंजूर पद कमी होत असल्याचं निरीक्षण शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नोंदवलं या पार्श्वभूमीवर सध्या पवित्र पोर्टलवरून जी शिक्षक भरती सुरू आहे ती अवघ्या अकरा हजार पदांसाठी आहे त्या चार हजार शिक्षक जिल्हा परिषदांच्या शाळांमधील तर सुमारे साडेसहा हजार पद खासगी अनुदानात शाळा चा, अनुदानित शाळांमधील शिक्षकांची असल्याची माहिती आहे सत्तर हजार शिक्षकांची पदं घटली असल्याचं एकंदरीत बघायला मिळत आहे मोठी वाढ झालेली आहे